सदलगा येथील दूधगंगा नदी पात्रातील मगरीने आंघोळीस गेलेल्या महादेव खुरे यांच्यावर हल्ला करून ओढून नेल्यानं त्यांचा दुर्दैवी मृत्यू. सदलगा शहर परिसरातील कंटी म्हणून परिचित असलेल्या भागातील दूधगंगा नदीच्या पात्रातील एका बलवान मगरीनं शहरातील महादेव खुरे नामक एका 72 वर्षीय वृद्धाला नदीत पोहण्यासाठी उतरला असता हल्ला करून ओढून नेल्यानं त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मगरीच्या हल्ल्यात मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव महादेव पुन्नाप्पा खुरे, वय 72 वर्ष असं असून ते शेतकरी होते. शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि आपत्कालीन प्रसंगी मदत करणारे श्री सुकुमार उगारे आणि त्यांच्या सहकार्याने नदीपात्रातील महादेव खुरे यांचा मृतदेह शोधून नदीपात्राबाहेर काढलाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 10 मे रोजी दुपारी महादेव खुरे येथील कंटी भागात आपल्या शेतात काम करून संपूर्ण शरीर घामानं भिजल्याने व कंबर दुखत असल्यामुळं पोहल्यानं दुखणं कमी होतं या समजुतीने ते नदीपात्रात पोहून काठाकडे येत असताना त्यांच्या पायाला मगरीने धरून ओढत नेलं असं तेथील जमलेल्या जनतेतून समजलंय. आज सकाळी प्रधाने यांच्या शेताजवळ नदीपात्रातून सुकुमार उगारे यांनी महादेव खुरे यांचा मृतदेह अनेक ठिकाणी शोधाशोध करून अत्यंत कष्टाने बाहेर काढला. महादेव खुरे यांच्या डाव्या मांडीवर मगरीच्या चाव्याचे व्रण दिसून आले. महादेव खुरे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. सदलगा पोलिसात या घटनेची नोंद झाली आहे. संबंधित मृत व्यक्तीची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदलगा परिसरात दूधगंगेच्या नदीपात्रात मगरींनी अलीकडे उच्छाद मांडलाय. शेतकरी वर्गाने नदी किनाऱ्यावरील मोटार पंप सुरू करावयास जाण्याची धास्ती घेतली असून सर्व शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण पसरलंय आणि शेतकरी वर्ग भयभीत झालाय. यापूर्वी दूधगंगा नदीतील वास्तव्यात असणाऱ्या मगरीने शेळ्या, मेंढ्या, कुत्री, म्हैशी, घोडे इत्यादीवर प्राणघातक हल्ला करून त्यांचा जीव घेतलाय. निदान मनुष्यहानी झाल्यानंतर तरी वन विभाग याकडे लक्ष देणार आहे का, असा प्रश्न सदलगा या शहरातील नदी किनाऱ्यावरील शेतकरी वर्गाला पडलाय. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.